बोला पंडित pradip mishra की, बोला पंडित pradip mishra की. मी माझ्या माता भगिनींना एक नम्र विनंती करतो, आपण ज्यावेळेस आरती करता त्यावेळेस ती आरती आपल्या हाताने विझवा, कारण ती खाली आपल्याला नांदगाववाल्यांना खास करून नांदगावच्या माझ्या माता भगिनींना मी खास करून खाली गाद्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे ती जर गादीवर पडली तर काहीतरी घडेल. शिवभोलेच्या कृपेने आदरणीय पंडित प्रदीपजीच्या मिश्राने काही होणार नाही, परंतु मी आपल्याला विनंती करतो की आपण त्या सगळ्या आरत्या आपल्या हाताने विझवा. आरती आटोपल्यानंतर ही नम्र विनंती करतो. आणि आजच्या ह्या त्याला मी काय म्हणू शकतो की आपल्या आशीर्वादाने जे समोर बसलेले त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने, माझ्या मायभगिनीच्या आशीर्वादाने नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या मी नेहमी म्हणतो की मी त्यांच्याकडे मताची भीक मागितली आणि त्यांनी माझ्या झोळीमध्ये भिकाच्या स्वरूपात, दानाच्या स्वरूपामध्ये मत दिले आणि त्या मताने छोटू काका मी आमदार झालो भाऊ. म्हणून मला नेहमी मी आपल्याला वचन देतो, मी भोलेच्या साक्षीने आणि आदरणीय पंडितजी मिश्रांच्या साक्षीने वचन देतो, जोपर्यंत माझ्या शरीरामध्ये रक्ताचा